अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, बघता बघता नवरात्री संपत आलेली आहे. शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात झाली होती. तर तब्बल यावर्षी नवरात्री ही अकरा दिवसाची आहे, ती म्हणजे दोन ऑक्टोंबरपर्यंत. नवरात्री जरी अकरा दिवसाची असली तरीही देवीची नऊ दिवस ही पूजा आराधना सेवा केली जाते. म्हणजे नऊ दिवस देवीला नऊ माळी अर्पण केल्या जातात, नऊ नैवेद्य दाखवल्या जातो. कारण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवीचं स्वरूप हे वेगळं असतं, वेगवेगळ्या स्वरूपाची पूजा केली जाते. बघा, देवीने ते राक्षसांचा वध करण्यासाठी शुंभ, निशुंभ, चंड, मुंड, रक्तबीज अशा अनेक राक्षसांचा देवीने वध केला आणि त्यावेळेला देवीने अनेक अवतारे धारण केली होती. कारण या अवताराची महिमा, या अवताराचं वर्णन देवी भागवतामध्ये केलेलं आहे आणि खरंच इतकं सुंदर वर्णन आहे की कारण देवीने जे नऊ अवतार घेतले तर त्या नऊ अवतारामुळेच नऊ रात्री ही साजरी केली जाते. कारण या नऊ अवताराने देवीने राक्षसांचा वध केला. तसे तर तिचे हजारो अवतार, पण विशेष असे नऊ अवताराची पूजा या नवरात्रीमध्ये केली जाते. प्रत्येक दिवशी देवीचं एक वेगळं स्वरूप आणि त्या स्वरूपाची पूजा असते. आता प्रत्येक वेळी प्रत्येक नऊ दिवसात नऊ स्वरूप आहेत, पण आपल्या देवघरामध्ये जो घटस्थापना केलेली असते त्या घटस्थापनेमध्ये एकच कुलदेवीची पूजाही केली जाते आणि तिच्यासमोर कुलदेवीच्या नावाने घट मांडला जातो आणि त्या घटाला दररोज माळ घातली जाते, घटाला पाणी घातले जाते. आता हे सर्वांना जवळपास माहीत आहे, पण दररोज कोणत्या फुलाची माळ घालावी हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. या नवरात्रीमध्ये नऊ देवीची पूजा असते. आता नऊ देवीने ज्यावेळेला नऊ अवतार घेतले त्यावेळेला प्रत्येक अवतारात प्रत्येक स्वरूपात देवीला वेगळं फूल हे तिच्या आवडीचं होतं आणि त्या आवडीच्याच फुलाची माळ आपल्याला घटाला घालायची आहे, कारण घटावर ही देवी बसलेली असते. जरी देवी आपण घटावर ठेवली नसेल, बाजूला असेल, पण घट हा त्या देवीच्याच नावानं मांडला जातो आणि घटावर देवी आहे, बसलेली आहे असं म्हटलं जातं. कारण देवी ही घटावरच असते, घटी बसलेली असते आणि या देवीला जी दररोज माळ अर्पण केली जाते, अतिशय असं महत्त्व आहे त्या माळेचं. बघा, देवीच्या उपासनेपैकी नवरात्रीमध्ये देवीच्या नावाने अनेक पूजा सेवा केल्या जातात, अनेक प्रकारे देवीची उपासना केली जाते, आराधना केली जाते. पण देवीला सर्वात जास्त सर्वात महत्त्वाची आराधना म्हणजे देवीला घटाला माळ घालणे आणि जो काही आपण अखंड दीप आपल्या घरामध्ये प्रज्वलित करतो तो पण तेवढाच महत्त्वाचा असतो. कोणी तेलाचा किंवा कोणी तुपाचा, कोणी मोहरीच्या तेलाचा, तर कोणी तिळाचा तेलाचा, जसा आपल्याला परवडेल त्याप्रमाणे आपण अखंड दीप लावला तर त्याचंसुद्धा एक उपासना खरंच खूप अशी उपासना महत्त्वाची आहे.
आणि नवरात्रीत जो काही उपवास पकडतो ती सुद्धा एक उपासना आहे, कारण या तीन उपासना खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. आणि देवीची पूजा, सेवा आणि दुर्गा सप्तशती सारखा ग्रंथ वाचणे हे सुद्धा नवरात्रीमध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि याचं फळसुद्धा आपल्याला जास्तीत जास्त पटीने असं मिळत असतं. तर बघा, या नवरात्रीमध्ये देवीला माळ घालण्याची एक परंपरा आहे आणि देवीला ती माळ अर्पण केली जाते. तर पहिल्या दिवशी देवीचं स्वरूप हे शैलपुत्री होतं. तर आपण पहिल्या दिवशी म्हणजे जवळपास जवळपास शंभर टक्के लोकांकडे पहिल्या दिवशी माळ ही विड्याच्याच पाण्याची असते, म्हणजे खाऊच्या पाण्याची असते. आणि दुसऱ्या दिवशी माळ बघा, दुसऱ्या दिवशी माळ ही होती रुचकीची, बेलाच्या पानाची आणि मोगऱ्याच्या फुलांची, कारण या दिवशी देवीचं रूप हे ब्रह्मचारी. तिसरा दिवस हे देवीचं रूप चंद्रघंटा होतं. तर या चंद्रघंटा मातेला दुर्वा झेंडूच्या फुलाची माळ अर्पण केली. आणि चौथा जो देवीचं स्वरूप होतं ते म्हणजे कुष्मांडा मातेचं. आणि कुष्मांडा माळ ही मोगरा जाईजुईची होती, कारण या दिवशी गुरुवार होता आणि म या दिवशीचा नैवेद्य हा खळी साखरेचा होता गुरुवार असल्या कारणाने. आता शुक्रवारी म्हणजे पाचव्या दिवशी देवीचं रूप हे स्कंदमातेचं होतं आणि स्कंदमाताचं रूप स्वरूप हे शुक्रवारी पाचवी माळ आल्या कारणाने पाचव्या माळेला आपण सर्वांनीच तुळस अर्पण केलेली होती, कारण तुळस शुक्रवार असल्या कारणाने विष्णूला प्रिय आहे. ज्या वेळेला देवीने युद्ध खेळलं होतं त्यावेळेला सर्व देवांनी त्यांची मदत केली होती, त्यांना काही तर काही दिले होते, त्यामुळे सगळ्या देवांचं स्वरूप मिळून एक कालिका देवी तयार झाली आणि या कालिका देवीला या देवांच्या वाराप्रमाणे माळ ही घातली जाते. तर या दिवशी तुळस होती. आणि शनिवार हे कात्यायनी मातेचं स्वरूप आणि या दिवशी देवीची माळ ही लिंबू होती, कारण शनिवारी लिंबाला अतिशय महत्त्व आहे. लिंबाचे कुठलाही तोडगा आणि उपाय करण्यासाठी शनिवार महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळेच तर या दिवशी ही लिंबू जे आपण सरबतसाठी वापरतो ते लिंबूची माळ होती. आणि सातवा सातवी माळ ही या दिवशी कालरात्री हे देवीचं स्वरूप होतं आणि या दिवशी माळ ही गुलाब आणि कमळाच्या फुलाची होती. तर आता आठवा दिवशीची माळ कोणती आहे? तर बघा, आठवा दिवस हा महागौरी देवीचं स्वरूप आहे आणि महागौरी देवीला शेवंती आणि कृष्ण कमळची माळ आपल्याला घालायची आहे. बघा, तुम्हाला जर शेवंतीचे नऊ फुले मिळाले तर शेवंतीचे नऊ फुले आणि काही कृष्ण कमळ मिळाले तर ते घालून, म्हणजे जेवढे फुलं मिळतील तेवढ्याप्रमाणे आपण दोन्ही किंवा एकाच कुठल्याही या दोन्हीपैकी एक जरी फूल मिळालं तरीही आपल्याला माळीमध्ये वापरायचं आहे. फूल नाही मिळालं, पाकळी जरी मिळाली तरीही घालायची आहे. फूल नाही मिळालं तर या झाडाचं पानसुद्धा आपण माळीत घातलं तरी चालतं, कारण जे स्वरूप आहे, जे वार आहे त्या वाराप्रमाणे त्या स्वरूपाप्रमाणे देवीला माळ घातली जाते. म्हणून बाकीचे तुम्ही कितीही दुसरे फुले घातले तरी चालतील, पण शेवंती आणि कृष्णकमळपैकी एक एक फूल तरी त्यामध्ये असायला हवं. आता त्या दोन्हीपैकी एक जरी फूल तुम्हाला मिळालं तरीही चालतं, काहीही हरकत नाही. पण माळ ही कधीही नऊ गाठीचीच असायला हवी, कारण नऊ देवीचे स्वरूप आहे तर माळ नऊ गटीची, कमीत कमी नऊ गाठीची. त्याच्यानंतर तुम्ही कितीही गाठी मारल्या तरी चालतील, पण नऊच्या कमी फुलांची माळ आपल्याला करायची नाही. मग फुले पाने काहीही घाल घालून केलं तरी चालतं, झाडांची फुलांची. महागौरीला आणि महागौरीचं स्वरूप हे सोमवारी आल्या कारणाने या दिवशी देवीचं स्वरूप हे महागौरी आहे आणि सोमवार वार आहे, तर या दिवशी नैवेद्य हा म्हणजे आठव्या माळेला नैवेद्य हा आपल्याला गाईच्या तुपाचा दाखवायचा आहे. मग आता गाईच्या तुपाचाच नैवेद्य एवढाच पुरेसा आहे का? गाईचं तूप थोडं नैवेद्यात असणं आवश्यक आहे. तर त्या त्याचबरोबर आपण जे काही घरी पदार्थ उपवासासाठी केला असेल त्या पदार्थाचा नैवेद्य आणि गाईचं तूप हे प्रसादात आपल्याला ठेवायचं आहे, कारण या गौरी महागौरी देवीचं स्वरूप हे आठव्या माळीला असणार आहे. आणि आठव्या दिवशीची माळ, नवरात्रीतल्या आठव्या दिवशीची माळ ही शेवंती आणि कृष्णकमळाची असणार आहे, कारण या दोन्हीपैकी कुठलेही फुले असतील त्याप्रमाणे आपल्याला माळ करायची आहे. तर अशा प्रकारे नऊ आठ दिवसाचे स्वरूप आणि आठ दिवसाच्या माळेविषयी आपण चर्चा केलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि जे काही नऊ दिवसाची देवीचा माळीला महत्त्व असतं, खरंच ते खूप मोठी एक उपासना आहे की ज्या दिवशी ज्या फुलांची माळ असेल ती जर देवीला अर्पण केली तर याचं फळसुद्धा आपल्याला आणि याचा देवीचा आशीर्वादसुद्धा आपल्याला अनेक पटीने मिळत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या माळीविषयीची आणि नैवेद्याविषयीची माहिती मिळेल. तुम्ही सांगितलेलं ऐकून कोणी जर देवीला या फुलाची माळ घातली तर याचं दहा टक्के पुण्य तुमच्या नावावर पडत असतं. म्हणून तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बऱ्याच लोकांना माहिती मिळेल आणि तुमच्या पुण्यातसुद्धा वाढ होत जाईल. तर आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अद्याप माझ्या चॅनलला swami seva marg या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा केव्हा मी माझ्या या चॅनलवर नवीन असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाठवील त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर ते अगोदर येतील आणि त्याविषयीची तुम्हाला माहिती मिळेल. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.